सह्याद्रीच्या कड्या कपारीत नाव माझ्या राजाचे घुमते. सह्याद्रीच्या कड्या कपारीत नाव माझ्या राजाचे घुमते. त्या शिवबाचे मावळे आम्ही, जय शिवराय नसा नसात भिनते. समुद्राच्या लाटा लाटा गाणे माझ्या राजाचे गाते. समुद्राच्या लाटा लाटा गाणे माझ्या राजाचे गाते. त्या शिवबाचे मावळे आम्ही, जय शिवराय मुखी शोभते. वाऱ्याचा झोकान झोका शौर्य माझ्या राजाचे सांगते. वाऱ्याचा झोकान झोका शौर्य माझ्या राजाचे सांगते. त्या शिवबाचे मावळे आम्ही, जय शिवराय मनगटी बळ देते. पावसाच्या त्या ओल्या सरी शब्द माझ्या राजाचे मानते. पावसाच्या त्या ओल्या सरी शब्द माझ्या राजाचे मानते. त्या शिवबाचे मावळे आम्ही, जय शिवराय मनी हिम्मत बांधते. त्या शिवबाचे मावळे आम्ही, जय शिवराय मनी हिम्मत बांधते. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.